बघा, सकाळी सकाळी वॉकला आले होते आणि किती छान पक्ष्यांचे किलकिलाट, मस्त वाटतंय ना ऐकायला. हां, तर म्हटलं चला सकाळी सकाळी एक चार लाईन तुम्हाला सांगूया, म्हणजे तुम्हालाही आणखी छान वाटेल, हो की नाही? <laughs> जगा इतकं की आयुष्यसुद्धा कमी पडेल आणि हसा इतकं की आनंदसुद्धा कमी पडेल. <laughs> काही मिळालं तर नशिबाचा खेळ समजा आणि नाहीच मिळालं तर प्रयत्न इतके करा इतके करा की परमेश्वराला देणंसुद्धा भाग पडेल, हो की नाही? <laughs> Welcome back to my channel. Oh wow, आस्ताची demand होती <laughs> मी तिचा व्हिडिओ घ्यायची. हो का? अय हाय, कोल्हींना पुसायचं चालू आहे काय? आज संपवते बॉटल, मग राहत नाही. तरीच म्हणलं एवढं कसं काय चमकायला लागलाय टेबल, किती छान पुसलाय ना असतं ना. बघू आजीने हेअरस्टाईल कशी केली बघू. वाव, मस्त मस्त.
तो फेक बघ.
आ किती छान पुसलाय बघ, किती मस्त दिसायला लागलाय ना.
हा.
हा, आता मी पण खाली पोचा लावून घेते सगळं, है ना.
मी तर मग ते बघ बसते.
बर बर, पुस पुस.
आणि ते बघ, ते बघ टाकते हा.
हा मग बास बास, आता बॉटल संपवायची नाही, बास.
बघ, घेत नाही मी तर असं करते.
हां बर बर बर, हां
मला बघ.
ठेवू आहे. हां बर बर
तू पुसून घे की.
बर बर, घेते पुसून. हा चहा घेते आणि मग पुसते. हा इथं असताना आजीला बोलवलंय. टेबल आपलं कसा क्लीन केलाय बघायला, पुसून घेतलाय बा. कसा पुसला सांगितलं का आजीला?
कसं पुसलं दिदून आमच्या. हा ये.
हा
फोन टाकला असं.
हा पुसला वय.
हा, किती मस्त निघालाय ना.
शहाणा आहे आमचं दिदू.
आता एवढा चमकायला लागला की त्याच्यात बघून मेकअप करू आता आपण दोघी. होय,
बघ त्यात किती दिदू छान छान दिसते हो. त्यात बघ.
असता दिसते का त्याच्यात? आहा. सकाळची काम आपली आवरून झाली होती आणि म्हटलं चला आता आज पोचा लावून घेऊया, सगळं पुसून घ्यायचं होतं मला. तसं तर ॲक्च्युली कालच मला सगळं पुसून घ्यायचं होतं, पण काल मला टाईमच भेटला नाही कसलाच. काल जरा थोडेसे आत्तींचे साडींवरचे ब्लाऊज वगैरे नवीन होते, 4-5 ब्लाऊज कटिंग करून ठेवले. म्हटलं कटिंग केलेले असले की कसं स्टिच करायला जरा बरं पडतं नाही का. आणि आता कसं झालं की परवापासून आरोदादाचे एक्झाम आहेत, सो दुपारपर्यंतच माझ्याकडे काय असेल तेवढा टाईम आहे कामासाठी. त्याच्यानंतर तो स्कूलमधून आला की झालं, मग मला त्याचा अभ्यास वगैरे घ्यायला लागेल. म्हटलं परत टाईम मला पुरणारच नाही, तर म्हटलं चला आज थोडासा टाईम होता तर म्हटलं आज सगळं पुसून घेऊया, क्लीन करायचं होतं. आणि कसं होतं, थोडं लहान मुलं वगैरे असली की घरात तुम्हालाही माहिती आहे जरा थोडंसं जास्त घाण होतं.
आणि इथं हॉलमध्ये तर आम्ही जेवायला बसतो, मग कधी भात वगैरे सांडला तर ते भाताचं तर सहजासहजी निघतच नाही रे का, चिटकून बसलेलं. <laughs> तर म्हटलं चला पुसायचं चालू होतं. आणि हे येऊन गेले होते, मला म्हणत होते हाताने का पुसायला लागले, त्या उभा पोचा आहे ना आपला मॉफने पुसून घे म्हणत होते मला. मी म्हटलं नको, त्याने माझा हात खूप दुखतो. आणि असं होतं की पुसलं की नाही आपल्याला थोडंसं सॅटिस्फॅक्शन राहतं ना, की बाबा हां सगळं पुसलं आणि एकदम कसं टकाटक दिसतं, चकाचक दिसतंय असं. पण तसं ते मोठ्या आपल्या पोचाने पुसलं की नाही मला नाही तसं सॅटिस्फॅक्शन होत बरं का. <laughs> ते मॉफनं पुसायचं म्हटलं की माझा हात खूप दुखतो आणि उगाच उभं राहून ते ओढा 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 असं होतं ना, त्याच्यापेक्षा बसून पुसलं की जरा बरं वाटतं. आणि काय तेवढी तर एक्सरसाइज आपल्याला पाहिजेच ना, बॉडीची हालचाल आपल्या. <laughs> तर चला गप्पा मारत मारत अर्धा हॉल माझा इकडून पुसून झाला. तर म्हटलं इकडचं तर समोरचं तेवढं राहिलं होतं, तर तेही पटकन पुसून घेते. बस उठ बऱ्याच वेळा होते, पण काय करणार आता, करायला तर लागतंच आपलं आपलं काम आपण नाही का. आणि काय नाही, बघितल्यानंतर असं वाटतं की बाबा अरे चा हे कधी ठेवत असतील एवढं स्वच्छ किंवा कधी पुसून घेत असतील एवढं. पण काही नाही, जरा सुरुवाती सुरुवातीला आम्हाला वाटत होतं तसं, पण आता सवय झाली ना, त्याच्यामुळे काय वाटत नाही. त्याच्यामुळे घेतो आम्ही पुसून सगळं हातानेच. <laughs> मागच्या लास्ट टाईम तुम्ही व्हिडिओ टाकला तेव्हा बघितलं की नाही, त्यावेळेस रोहिणीने सगळं पुसून घेतलं होतं. <laughs> तेव्हा आम्ही दोघीजण होतो. आता काय मी एकटीच आहे. <laughs> आत्तींचं इकडं चालू आहे, बाकीचं दुसऱ्या आवरावरी. आणि आवरत होते तर एकदमच मग वैभवचा फोन आला अचानक की आज आम्ही येतोय म्हणून वहिनी आणि ते दोघेजण. तर म्हटलं चला ठीक आहे, आता काय मला अर्धवट काम सोडता येत नव्हतं, पण म्हटलं ठीक आहे आता चला हाता आता घ्यायच लागले पुसून तर सगळंच पुसून घेते आणि मग परत स्वयंपाकाला लागते. तोपर्यंत बघा इथं झाले आमच्या आहोंची एंट्री. आता हे निघाले पंढरपूरला, ह्यांना आणायचं होतं थोडंसं साहित्य, तर विचारत होते काय काय भाजीपाला वगैरे आणायचं आहे का, तर त्यांना सांगितलं आणि परत माझं माझं पुसून घ्यायला मी लागले. तर टाईम खूप कमी होता आणि मला पटपट आवरून पण घ्यायचं होतं. तर हे बघा ह्यांचं पाणी वगैरे चालूच आहे आपलं. <laughs> तर आत्तींनी गॅसची टाकी संपली होती, ती बाहेर काढून ठेवायची राहिली होती. आत्ती घेऊन चालल्या होत्या, म्हणलं एकटीच कुठे अपघात घेऊन जाणार, म्हणून त्यांना उचलून देऊ लागले बाहेरपर्यंत, तिथेच कट्ट्यावर साईडला ठेवली. आणि मग झाला हॉलला पोचा लावून झाला. आता इकडं मामांच्या रूमला लावून घेते पोचा. आता तुम्ही मला म्हणसाल की ताई होम टूर करा. <laughs> ह्याच्या अगोदर पण मला खूप वेळा तुमची कमेंट्स आली होती की ताई होम टूर करा, होम टूर करा. तर मला करायचे आहे होम टूर, पण त्याच्यासाठी मी थोडंसं थांबलेले, कारण आत्ता तुम्ही बघताय आपल्या व्हिडिओजला 3000 4000 व्ह्यूज येत आहेत, 5000 येत आहेत कधी कधी. पण माझं असं म्हणणं की थोडं आणखी जरा जास्त सबस्क्रायबर जेव्हा वाढतील त्यावेळेस मी होम टूर करणार आहे, पण नक्की करणार आहे. आणि तुम्ही मला सारखं कमेंट्स करून सांगता आणि मी अजून त्याच्यावरती व्हिडिओ बनवत नाही आहे. <laughs> पण तुम्ही असं वाटून घेऊ नका की आम्ही सांगतोय आणि तुम्ही आम्हाला अजून होम टूर दाखवत नाही आहे, पण असं काही नाही आहे. मी थोडंसं आणखी थोडेसे माझे सबस्क्रायबर वाढले की लवकरात लवकर मी होम टूर करेन, पण नक्की हां. <laughs> आणि तर चला, तर अजून तुमच्यासोबत गप्पा मारत मारत इकडची मामांची बेडरूम तर झाली पुसून ऑलमोस्ट माझी.
तर आता गेस्ट रूम आणि जिना राहिलेला आहे, किचन पण राहिलेलं आहे, तर तेही आवरून घेते फटाफट आणि तुमच्यासोबत अजून मी कंटिन्यू करते. आणि आता इकडं मी पुसून घ्यायचं माझं चालू होतं, तोपर्यंत मामाने आणले आज मटण. आज मंगळवार म्हटलं की असतंच असतं, <laughs> पण ह्यावेळी जरा थोडासा गॅप पडला. लास्ट टाईम जेव्हा मी रेसिपी टाकली होती की नाही तेव्हाच आणलं होतं बघा, त्याच्यानंतर आज आणलेलं आहे. आणि हो, तुम्ही आपल्या गावरान पद्धतीचा मटणाचा व्हिडिओ अजूनही पाहिला नसेल तर पाहून घ्या, त्याची लिंक देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तिथून तुम्ही बघा आणि बनवून बघा <laughs> आणि कसं वाटतं ते मला सांगा. तर इथं आता आले मी गेस्ट रूममध्ये. <laughs> तर म्हटलं चला, पसारा एवढा झाला होता की काही विचारूच नका. तर अगोदर पसारा सगळा आवरून घ्यावं म्हटलं आणि मग राहिलेली रूम पुसून घ्यावी. आणि काय होतं की मधूनच जर 5 मिनिट जर बसलं मग विषय संपला. <laughs> म्हणजे नाही का खूप थकवा येतो मग परत ना. आणि एकदा बसलं की असं वाटतं की नको आता उठायचं नाही, आता काम करायचं नाही आणि आता काहीच नाही करायचं असं होतं. पण नाही, आमचं कसं होतं की पुसून घेईपर्यंत किंवा एखादं काम जर आपण हातात घेतलं तर ते पूर्ण होईपर्यंत ना, म्हणजे मी तर बसतच नाही, बिलकुल बसत नाही. कारण मग बसले की मला उठ वाटत नाही. मग काय आता आवरून घेतली रूम, येता येता थोडंसं आरशात बघितलं कसा झाला अवतार, काय झालाय. <laughs> म्हटलं चला कसा जरी असला तर काय करणार, आता सगळं आवरून घेऊया आणि परत फ्रेश होऊया म्हटलं. नंतर मग तोपर्यंत वैभव वहिनी येतील म्हटलं. मग झाला तर इथलं पण माझं आवरून होत आलेलं आहे. झाली आता रूम तर झालेलीच आहे माझी. मध्येच आस्ताची पण लुडबुड चालू होती सारखी, आत बाहेर आत बाहेर तिचंही चालू होतं. आणि पुसायला लागलं की नाही ते अशी करते की येणार मधूनच, गाडी तर चालवणार, मग ते गाडीची परत खालची चाकांची घाण लागते. असं वाटतं पुसलेलं असतं, थोडा वेळ तरी क्लीन राहिलं पाहिजे की नाही. थोडंसं बघितलं की आपल्यालाही थोडंसं समाधान असतं. हे बघा नाव काढूस तर आलीच बघा इथं मध्ये. आता बघा तिचं चालू होतं मला आज जायचंय, मला आज जायचंय, झालं का नाही मम्मा. म्हणजे जिथं जायला येत नसतं की नाही तिथं तिला जायचं असतं. <laughs> आणि आरव दादा पण आमचा तसाच करतो बरं का. मी म्हटलं की मी पुसून घेत असते, येऊ नको मध्ये, तर तो येणारच. हो की नाही आरव दादा? <laughs> बसलाय नाही तो माझ्या साईडला म्हणून म्हणते. आणि हे बघा आस्ताने दरवाजा ओढून घेत होते, लागला तिच्या पायाला आणि मग इथं रुसून बसली होती. परत मी बोलवलं तर मग बाहेर आली आणि मला दाखवत होती तिला किती लागले म्हणून. तर झाला आता माझा जिनाही पुसून झाला. आणि इथं बघा, हे बघा सगळं पुसून घेतलं, कसं दिसतं एकदम चकाचक दिसायला लागलं की नाही. <laughs> पुसून घेतलं आणि सगळं एकदम व्यवस्थित झालेलं असतं, रूम बीम आवरलेली असते. आणि मग त्याचं डोळ्यांना बघताना पण थोडंसं समाधान वाटतं की बाबा हां एवढे मी दमले केले पण ठीक आहे ना, आता किती छान दिसतं असं वाटतं. आणि सगळं स्वच्छ बघितलं आपला आळस ऑटोमॅटिक जातो निघून. <laughs> हे बघा रूम वगैरे सगळं आवरून झाले. मग आम्ही म्हणतो बघा टकाटक. आता फक्त किचन तेवढं राहिलेलं आहे माझं, पोछा लावून घ्यायचं, तेवढंही पटकन घेते आणि तुमच्यासोबत अजून कंटिन्यू करते. <laughs> कारण इथं पण किचनमध्ये थोडंसं पुसायचं म्हटलं की मला थोडासा टाईम लागतो.
डबे वगैरे आपण ठेवलेले असतात, मग तिथं मध्ये धूळ वगैरे बसलेले असतात, तर ते सगळं सारायचं, पुसायचं. मग ते माझं कसं असतं, पोचा लावायचं काम चालू झालं की ते सगळं काम एकदाच करायचं, म्हणजे पुसायचं पण, पोचा पण लावायचा, सगळं कुठं धूळ दिसली काय दिसली सगळं करायचं, तर एके दिवशी सगळं करायचं. परत काय मग 4-8 दिवस गॅप घेतला तरी चालतो. <laughs> पण आता असं झालं होतं की एवढा घाम येत होता की काही विचारूच नका. आता म्हटलं इथलं आवरून घ्यावं, परत म्हटलं जाऊन आंघोळ करावी आणि मग परत येऊन मटण बनवायच्या तयारीला लागावं. म्हटलं मला थोडीशी घाई पण होती ना, असं वाटायचं कधीही गाडी येईल त्यांची आणि मी अजून मटण वगैरे बनवायचे आहे असं वाटत होतं. पण ठीक आहे, आता होत आलेलं आहे माझं पण. <laughs> आणि तसं तर खरं सांगू का, आता असं जरा थोडंसं थकायला झाल्यासारखं झाले. <laughs> पण काय करणार, आता घरी जर कोण यायचं म्हटलं की आपल्याला कसं आणखी जास्त एनर्जेटिक वाटायला चालू होतं आणि मला पण तसंच झालं होतं. पुढचं काम दिसत होतं, त्याच्यामुळे काय थकवा असाच पळून चालला होता माझा. <laughs> मग म्हटलं चला आता राहिलेलं होतं तेवढं, एवढंच दिसतंय ना तुम्हाला टेबलच्या पलीकडे, एवढंच माझं पुसायचं राहिलं होतं, बाकी तर माझं सगळं काम आता आवरलं होतं. म्हटलं चला आता स्वयंपाक बनवायचाच होता, आता काय आणखी थोडा वेळ मला उभं राहायला लागणार होतं, तास 2 तास, पण थोडासा सुकून होता जीवाला की संध्याकाळी मला स्वयंपाक बनवायला लागणार नाही म्हणून. <laughs> तुम्हाला असं कधी कधी होतं का की पाहुणे आपल्याकडे आलेले असतात आणि मग आपले एका दिवशी खूप धावपळ होते ना, आणि मग पण धावपळ झालेली असते पण थोडासा जीवाला सुकून असतो की हां आता संध्याकाळी कोण जेवणार नाही किंवा संध्याकाळी काय स्वयंपाक करायला लागणार नाही, असं कधी होतं तुम्हाला? तर मला नक्की कमेंट करून सांगा. <laughs> आम्हाला पण तसं होतं की दिवसभर काय दुपारपर्यंत कितीही राबू दे किचनमध्ये, पण जर संध्याकाळी स्वयंपाक करायला नसतो ना, असं वाटतं हा बरं झालं बाबा मला सुकून आहे, संध्याकाळी मला काही स्वयंपाक करायचा नाही. <laughs> तर बघा झालं पुसून, आता थोडंसं सुकून एक ग्लास थंड पाणी पिते डेऱ्यातलं, मस्त असं बघा किती दमले ना. <laughs>
अगं किती वेळा तिला सारलं हे केलं. कुत्र्याला टाकून पाणी ओतून.
आणि आता तुम्ही बघितलंच बघा, कामाचं माझं स्पीड एवढं असतं ना की एक अर्धा तास मला खूप झाला, अर्धा तासात मी सगळी साफसफाई करून घेते खालची. <laughs> मग कितीही दमू दे भागू दे काही होऊ दे, तर असं माझं रुटीन असतं. ज्यावेळेस मला पोचा लावायचा असतो, एक्स्ट्रा थोडी साफसफाई असते, कधी कधी खचून 1 तास लागतो मला खालची साफसफाई करायला, बास असं माझं अर्धा पाऊण तासात सगळं काम आवरून होतं बरं का. <laughs>
बघ आजीने लसूण सोलून आणला, फुलं तेवढी राहिली होती, देवपूजा कधी झाली हा. <laughs> आता जरा थोडं बरं वाटायला लागलं सगळं पुसून झाल्यामुळं.
तर आता माझी सगळी साफसफाई करून झाली. तर इथंपर्यंतचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्याच्या पुढचा जो आपला पार्ट असणार आहे तो उद्या दुपारी 1 वाजता अपलोड होईल, तर तेव्हा बघा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्या, बाय.